शेगावमधून जामनेरच्या सुलेमान खानच्या हत्येप्रकरणी तीव्र संताप. वंचित बहुजन आघाडीने तहसीलदारामार्फत राज्यपालांना दिले निवेदन. जामनेर तालुक्यातील छोटा बे बेटावद येथील रहिवासी वीस वर्षीय सुलेमान खान रहीम खान यांच्यावर एका कॅफेमध्ये धर्मांध समाजकंटकांनी अमानुष हल्ला करून त्यांना निर्वस्त्र करून मारहाण केली. या भयानक मारहाणीत सुलेमानचा दुर्दैवी मृत्यू झाला. विशेष म्हणजे त्याला वाचवण्यासाठी धावून आलेल्या त्यांच्या आईवडिलांना आणि गर्भवती बहिणीलाही बेदम मारहाण करण्यात आली. या संपूर्ण घटनेमुळे शेगाव, खामगाव शहरासह संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या शेगाव शहराध्यक्ष मोहम्मद सलमान मोहम्मद यांच्या नेतृत्वाखाली व शेगाव शहर मुस्लिम बांधवांच्या वतीने बावीस ऑगस्ट रोजी एक निवेदन महामहिम राज्यपाल यांना तहसीलदार मार्फत देण्यात आले आहे. या निवेदनात सुलेमान खानच्या निर्घृण हत्येचा तीव्र निषेध करत दोषीवर कोणत्याही राजकीय अथवा धार्मिक दबावाखाली न येता कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच सदर प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवीत दोषींना फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीने शहीद सुलेमानच्या कुटुंबियांना त्वरित आर्थिक मदत देण्यात यावी, अशी घटना पुन्हा घडू नयेत म्हणून कठोर उपाययोजना करण्यात याव्यात अशीही मागणी केली आहे. या निवेदनावर अनेक नागरिकांनी स्वाक्षरी करून आपला निषेध नोंदवला असून शेगाव शहरातील शे संपूर्ण शे महाराष्ट्र राज्य सुलेमानला न्याय मिळवून देण्यासाठी एकवटत आहे. Maharashtra News one साठी विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
जळगाव जिल्ह्यामध्ये बेटावद छोटासा एक ग्रामीण क्षेत्र आहे आणि त्याचा तालुका आहे अं, जामनेर.
जामनेर.
जामनेर शहरा जामनेर गा- छोट्याशा गावामध्ये एक सुलेमान नावाचा मुलगा एक कॅफेमध्ये स्वतःचा पोलीस भरतीचा फॉर्म भरायला गेला. तिथे काय अं, गावगुंड येऊन पंधरा ते वीस गावगुंडांनी त्याला मारहाण केली. अं, जामनेरमध्ये गेले आणि त्याच्या गावामध्ये खूप केली आणि गावामध्ये आल्यानंतर त्याच्या बहिणीला, त्याच्या आईला, त्याच्या बाबाला सुद्धा मारहाण केली. त्या मारहाणीत तो अं, जे सुलेमान आहे त्याची मृत्यू झाली. आता आमची वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरची व पूर्व मुस- पूर्ण मुस्लिम बांधवाची मागणी आहे, तुमच्या तुमच्या अं, मार्फत माननीय महामहिम राज्यपाल साहेबांना आमचं एक निवेदन पाठवा की त्या सुलेमानला एक कोटी रुपयाची आर्थिक मदत व त्याच्या घरच्याला, त्याच्या घरचे जे लोक आहेत त्यांना शासन मार्फत त्यांना त्यांची सवलत पाहिजे. आम्ही सर्व मुस्लिम बांधवाची आणि त्याची फास्ट ट्रॅक मध्ये त्याची चौकशी झाली पाहिजे आणि जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची वंचित बहुजन आघाडीची मागणी.
तुमची मागणी आहे?
अस्सलाम वालेकुम, जय भीम, आदाब. आज आम्ही अ, शेगाव तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं. निवेदनमध्ये आमची मागणी आहे की अ, अ,
जामनेर.
जामनेर तालुका जामनेर या छोट्याशा बे- बेटावद गावामध्ये सुलेमान नामक एक युवकाची, वीस वर्षाचा एक अ, युवक आहे, ते अ, तो त्याच्या पोलीस भरतीसाठी एक ऑनलाईन अर्ज भरायला एक कॅफेमध्ये गेला. अर्ज भर भरल्यानंतर त्याला काय गावगुंड्यांनी येऊन त्याला मारहाण केली आणि मारहाणीमध्ये तो सुलेमान गंभीर झाला. गंभीर झाल्यानंतर तो त्याच्या त्याच्या घरी परतला. घरी आल्यानंतर अजून त्यांना वीस पंचवीस गुंड्यांनी येऊन मारहाण केली. त्याच्या आईला त्याच्या मार मारहाण केली, त्याच्या बाबाला मारहाण केली आणि त्याच्या बहीण जे प्रेग्नेंट होती त्यालाही मारहाण केली, मारहाण करण्यात आली आणि त्या गंभीर स्वरूपात ते सुलेमान गंभीर झाला आणि त्यांनी तिथल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आखरी श्वास घेतला, त्याचा मृत्यू झाला. आज आम्ही वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरच्या वतीने व मुस्लिम बांधव सर्व मुस्लिम बांधवच्या मुस्लिम बांधव शेगाव शहरच्या वतीने आज एक निवेदन दिला. आमची एक मागणी आहे की सुलेमान सुलेमान याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला एक कोटी रुपयाची गव्हर्नमेंटची गव्हर्नमेंटकडून आर्थिक मदत मिळाली पाहिजे आणि त्याच्या जे परिवार आहे त्याला संरक्षण मिळालं पाहिजे, अशी आमची वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरची मागणी आहे. आमची आज या निवेदन निवेदन देताना आमचे जे महिला जिल्हाध्यक्ष सावंतताई आणि महिला शहर अध्यक्ष, त्याच्यानंतर आमचे ॲडव्होकेट इखारे साहेब, ॲडव्होकेट मोबिन शेख साहेब आणि सर्व आमचे मुस्लिम बांधव आज इथे उपस्थित आहे. मी सर्व सर्वांकडून अपील करतो की शासना शासनाने सुलेमानला न्याय द्यायला द्यायला पाहिजे आणि त्याच्या आरोपीला फाशीची शिक्षा द्या, देण्यात यायला पाहिजे. अस्सलाम वालेकुम.
का जामनेर, जिला जलगांव, इधर एक इंसानियत को जो है शर्मसार करने वाली घटना घटी. एक बीस साल के युवक को कुछ देशद्रोही लोगों ने बेरहमी से उसका कत्ल किया. कत्ल करने के बाद उसकी माँ, उसकी बहन और उसके बाप पर भी जो है उन्होंने मारन करी. ऐसी घटना दिन दहाड़े हर एक महीने में, हर दो महीने में, कुछ दिन पहले हमारे खामगांव में घटी. कब तक ऐसी घटना घटते रहेंगी? मैं इस मंच के माध्यम से मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस से सवाल करता हूं, क्या आप ये आरोपी जो जलगांव में जिन्होंने सुलेमान की हत्या की, क्या बुलडोजर से आप उसके घर घर को गिराओगे? क्या सुलेमान के आरोपी को फांसी दोगे? अगर आदरणीय मुख्यमंत्री से अपना महाराष्ट्र अगर नहीं संभल सकता है तो मैं उनसे नम्र विनती करता हूं कि अपनी कुर्सी खाली कर दे. और अगर सुलेमान को न्याय नहीं दे सकते तो सारे वंचित बहुजन और अल्पसंख्यक लोगों को अपनी रक्षा करने के लिए कम से कम शस्त्र, जैसे हमारे देश के अंदर जो है सिख भाइयों को जो है अनुमति मिली है, ऐसी अल्पसंख्यक को भी मिलनी चाहिए. इस निवेदन के माध्यम से मैं महामहिम राष्ट्रपति जी और इस मुल्क के जो है आदरणीय प्रधानमंत्री से भी अपील करता हूँ और एक फिर से एक बार नम्र विनती करता हूँ कि सुलेमान को न्याय मिलना चाहिए और उसके जो आरोपी है उनको फांसी मिलना चाहिए, ताकि अगली बार कोई एक ऐसे गरीब घर का और ऐसे देश का जो बच्चा है फिर उसकी बलि देना ना जाए. ये सुलेमान पे नहीं बल्कि संविधान पे जो है हमला है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेव्हापासून राज्यामध्ये फडणवीस सरकार आलेलं आहे आणि फडणवीस साहेब हे राज्याचे गृहमंत्री आहेत, तेव्हापासून या राज्यामध्ये दलित, अल्पसंख्याक, मुस्लिम या लोकांवर दिवसेंदिवस अत्याचार हे वाढत चाललेले आहेत. त्यामधलाच हा एक प्रकार आहे. जळगाव खानदेश या जिल्ह्यामध्ये सुलेमान मुस्लिम या युवकांना मार मार मारून त्याचा या ठिकाणी निर्घृण खून करण्यात आला. एवढ्यावरच ते समाजकंटक थांबले नाही, तर त्याच्या कुटुंबावर सुद्धा, कुटुंबातील लोकांना सुद्धा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मारझोड करण्यात आली आणि त्यांनाही सुद्धा मारून टाकण्याचा या ठिकाणी प्रश्न मारून टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. माझं सरकारला हे या ठिकाणी सवाल आहे की या देश या राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न हाताळत असताना राज्याचे गृहमंत्री काय करत आहे? त्यांना दलित, अल्पसंख्याक आणि मुस्लिम समाजावर अन्याय होत असताना ते सांगत आहेत की काय, असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. माझं या ठिकाणी सरकारला निवेदन आहे, वंचित बहुजन आघाडीतर्फे निवेदन आहे की लवकरात लवकर सदरची केस हे फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवून त्यांना फाशी शिक्षा द्या आणि सुलेमान या मुलाच्या घरच्या लोकांना आर्थिक मदत या ठिकाणी देण्यात यावी. यावरही पुढे जर लवकरात लवकर यासंबंधी कारवाई जर झाली नाही तर वंचित बहुजन आघाडी उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभारेल, याची शासनाने नोंद घ्यावी.
धन्यवाद.
असं सरळ आहे, आमचं सगळ्यांचं असं म्हणणं सरळ आहे की खामगावचा जो प्रकार घडला, आता जामनेरचा जो प्रकार घडला, हे पूर्ण महाराष्ट्रात जे प्रकार घडत आहेत याच्यात कुठेतरी जे या सर्व हे जे जातीवादी आहेत किंवा हे जे समाजकंटक आहेत, असामाजिक तत्व आहेत, यांना कुठून तरी अशी प्रेरणा मिळत असते. कारण काय कसं आहे, कुठल्याही धर्माचे आतापर्यंत तर असं नव्हतं, हिंदू मुस्लिम बौद्ध सगळे गुन्ह्यागोविंदाने नांदत होते. आताच कसं या सगळ्या गोष्टी आता जातीने प्रेरित होऊन जात पाहून त्याच्याला त्याच्यावर हल्ला करणे, त्याला मारहाण करणे, आता हे प्रकार इतक्यातच जरा जास्तीच वाढले, कारण की याला कुठेतरी वरून प्रेरणा आहे. आमचं असं सरळ म्हणणं आहे की कुठंतरी हा प्रकार थांबवायला हवा. कुठली एखादी घटना घडते, आम्ही निवेदन देतो आणि त्यानंतर प्रशासन ते पाहते, त्याची दखल घेत नाही. पण एक दिवस असा येईल की जेव्हा हे जे लोकशाहीवर वारंवार हल्ले होत आहेत तर पूर्ण समाज, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देश, प्रत्येक जाती धर्माचे जे लोक जे संविधानावर निष्ठा ठेवतात, लोकशाहीवर निष्ठा ठेवतात, हे लोक कुठेतरी यांचा उद्रेक होईल, हे लोक पेटून उठतील. कारण की ह्या गोष्टी अशा निवेदन देण्यापुरत्या आम्ही तर आम्हाला जाण आहे म्हणून आम्ही निवेदन देतो, संबंधितांना न्याय भेटावा याच्यासाठी आम्ही झटतो, आम्ही मागणी करतो, पण प्रशासन त्याच्याकडे कानाडोळा करते. परंतु प्रशासनाने हे गोष्ट प्रकर्षानं लक्षात घ्यावी की जनतेचा अंत पाहू नये. तुम्ही अजूनही जे तुमचं कर्तव्य आहे, लोकशाही संविधान या माध्यमातून तुम्ही राज्य शासन चालवा, केंद्र शासन चालवा, हे प्रशासन चालवा, याच्यात तुम्ही विनाकारण कुठलाही राजकीय तुमच्यावर जो बर्डन असते, प्रेशर असते, याच्यात तुम्ही जाऊ द्या, हे करू नका. या विचाराची सरकार आहे, त्या विचाराची सरकार आहे, सरकार येत जात राहतात, परंतु ज्यावेळेस जनतेचा जो उद्रेक होईल, या उद्रेकाला जेव्हा तुम्ही सामोरे जाल तेव्हा तुम्ही या जनतेचा उद्रेक ऍडजस्ट करू शकणार नाही किंवा सहन करू शकणार नाही. आणि तुम्हाला सर्वांना एकच विनंती आहे, प्रशासनाला विशेषतः लोकशाहीला प्राधान्य द्या, या देशाला प्राधान्य द्या. इतर तात्पुरत्या कुठल्याही राजकीय लोकांना किंवा राजकीय सत्ताधारी पक्षांना तुम्ही थारा देऊ नका. तुमचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पाडा. याच्यातच देशाचं भलाई आहे आणि याच्यातच सर्वसामान्य जनतेची भलाई आहे, हाच सर्व इथल्या मानवतेची याच्यातच भलाई आहे. म्हणून शेवटी एकच सांगतो की प्रशासनाने लवकरात लवकर आता जे संबंधित कुटुंब आहे त्यांना न्याय द्यावं. जे आमचा लहानगा सुलेमान गेलेला आहे त्याच्या न्यायासाठी बी तुम्ही लढावं, त्याच्या न्यायासाठी तुम्ही लवकरात लवकर त्याला त्या जे आरोपी आहेत नराधम त्यांना तुम्ही अशी शिक्षा करा जेणेकरून त्या शिक्षा पाहून इतर लोक धडा घेतील आणि असे विषय होयापासून त्या गोष्टीला आळा बसेल. अशीच आमची सर्व शेगाव शहरकडून वंचित बहुजनाकडून विनंती आहे. धन्यवाद.